हिवाळी अधिवेशनादरम्यान यशवंत स्टेडियम नागपूर या ठिकाणी कोळी समाजाचे आंदोलन सुरू होते. त्या आंदोलनामध्ये तीव्रता वाढली व त्या ठिकाणचे काही आंदोलक हे आत्मदहन करण्यासाठी काही अंतरावर वर चढले होते, मात्र त्यांना पोलिसांनी अटकेत घेतलं होतं. नेमकं काय झालं? आपल्यासोबत आंदोलक आहे, काय झालं?
आमचा 10 तारखेला विराट मोर्चा विधान भवनावर झाला. आमच्या मागणीचं निवेदन सीएम, डीसीएम आणि संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांना आम्ही दिलेलं आहे. 10 तारखेला आम्हाला सांगितलं होतं की आज महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या सोबत जात पडताळणी समितीचे अधिकारी आणि महसूलचे सगळे अधिकारी यांच्यासोबत 4 वाजता मिटिंग लावू आणि तुमच्यावर तोडगा काढू. आणि आज आम्हाला निरोप आलेला आहे की तुमची मिटिंग कॅन्सल झालेली आहे आणि तुम्हाला पुढच्या आठवड्यात वेळ दिलेली आहे. त्यामुळं याचा रिॲक्शन आली. आज 4 दिवस आमचे समाज बांधव उपोषी बसलेले आहेत. 1-2 आंदोलक आमचे दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले काल, आणि तरी सुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नसल्यामुळं आज आमचं आत्मदहन आंदोलन होतं. त्याचबरोबर आज आम्ही devendra fadnavisच्या बंगल्यामध्ये घुसणार होतो आणि आज आमची तिसरी टीम एक वेगळंच आंदोलन करणार होते. मी ती तुम्हाला अजून सांगणार नाही. ज्या दिवशी आमचा प्रश्न मिटेल त्याच दिवशी हे आंदोलन थांबेल. devendra fadnavisला मला सांगायचं आहे, तुम्ही खोटं बोलून सत्तेवर आलेला आहात. 2014ला तुम्ही आम्हाला निवेदन, आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की आम्ही सत्तेत आल्यात विस्तारित क्षेत्रातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचा प्रश्न तातडीने सोडवू. आज 11 वर्ष झालं तुम्ही सत्तेत येऊन सुद्धा आमचा प्रश्न सोडवला नाही. तुम्हाला आता इथून पुढे राज्य करणं मुश्किल करू, अख्खा महाराष्ट्र पेटवून देऊ. आमचा प्रश्न जर सोडवला नाही तर प्रसंगी आम्ही रक्त सांडू, पण आता कोणत्याही परिस्थितीमध्ये माघारी घेणार नाही. आमची मागणी आहे की 1950 पूर्वीच्या कोळी नोंदी ह्या कॉन्ट्रॅक्ट ठरवू नका. शासनादेशाने झालेला बोर्ड तिथं आम्ही लावलेला आहे. 1950 पूर्वी महादेव कोळी जमातीच्या नोंदी ह्या कोळी या मेन ट्राईब खाली घेण्यात आल्या, त्याचा आमचा दोष काय? आणि म्हणून 1950 पूर्वीच्या कोळी नोंदी मान्य करा. आम्हाला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचं जात प्रमाणपत्र देण्याचा आदेश काढा. आणि हे आदेश काढणं सोपं कसं आहे, तर आमची लोकसंख्या गृहीत धरून म्हणजे 1,05,10,213 ही लोकसंख्या महाराष्ट्राची गृहीत धरून 25 आमदार, 4 खासदार आणि 9.35% फंडाची तरतूद आहे. मग हे सगळं असताना तुम्हाला जात प्रमाणपत्र द्यायला अडचण काय तुम्हाला? द्या ना आमचं जात प्रमाणपत्र, द्या ना आमचे संविधानिक हक्क जे बाबासाहेबांनी आम्हाला दिले होते. एवढी आमची मागणी.
तात्काळ जर जात प्रमाणपत्र केले नाही तर हे आंदोलन तीव्र होईल, असेच आता आपल्याशी बोलताना आंदोलक बोलले. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Yashwant stadium, Nagpur.